नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण तुम्हाला आज जो दाखवत आहे हिरवागार सगळा शिवार, तर हा शिवार नागझरवाडी या ठिकाणचा असून हे पावटा आहे राजमा. तर अतिशय हिरवागार असा हा ह्या ठिकाणचं क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्राच्या पाठीमागं हे हिरवगार करण्याच्या अतिशय मेहनत केलेली आहे ह्या ठिकाणची. तर हे बघा, ह्या ठिकाणी फुलं आणि ह्या शेंगा लागत आहेत. तर अतिशय मेहनतीनं असं हे शेत पिकवलेल्या व्यक्ती आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांनी ह्या शेतीचं नियोजन, ह्या पावट्याचं, ह्या राजमेचं कशा कशा पद्धतीनं केलेलं आहे. तर नाव सांगा आपलं.
नमस्कार, मी गणेश ज्ञानदेव साळुंके, मुक्काम नागझरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आज मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपले जे राज्यातील आता हे बरेच शेतकरी आहेत जे राजमा हे पावटा पीक काय करतात, पेरतात आणि त्याच्यानंतर त्याला स्प्रिंकलरनं पाणी देतात. त्यावेळेस ते काय होतंय, पावटा हे पीक अतिशय नाजूक असल्यामुळं ते बऱ्याच शेतकऱ्यांचं मी प्लॉट बघितले तर पावटा हे पीक नाजूक असल्यामुळं त्याला स्प्रिंकलरनं पाणी जास्त दिल्यामुळं ते बरेच प्लॉट गेलेले आहेत. तर मला शेतकऱ्यांना एवढं सांगायचं आहे की हे जर पीक तुम्हाला जर चांगलं आणायचं असेल, पावटा हे पीक जर चांगलं आणायचं असेल तर याचं पेरणीपासून ते काढणीपर्यंत अतिशय काटेकोरपणे नियोजन होणं लय महत्त्वाचं आहे. आणि हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी पेरणीपासून ते काढणीपर्यंत ह्याचं नियोजन झालं तरच हे पीक सक्सेस होतं, नाहीतर हे पीक सक्सेस होत नाही. तर मी शेतकऱ्यांना ह्या पिकाबद्दल माहिती देऊ इच्छितो की ह्याचं एकरी 25 ते 30 किलो बियाणे पेरावे. आणि पेरणीनंतर ह्याला लगेचच एक स्प्रिंकलरनं पहिला पाणी सोडावे. एक 5 ते 6 तासाचं पाणी सोडल्यानंतर ह्याचं उगवणी झाल्यानंतर ह्याला एक 4 ते 2 तासाच्या दरम्यान पाणी द्यावं. जास्त पाणी स्प्रिंकलरनं ह्याला सुरुवातीला चालत नाही.
जास्त पाणी चालत नाही.
हा, चालत नाही. सुरुवातीला एक महिना ह्या पिकाला अतिशय नाजूक पीक असल्यामुळं ह्याला पाण्याला एकदम मॅनेजमेंट करून सांभाळावं, त्याच्यामुळं पीक ही चांगलं येईल. आणि एक महिना झाल्याच्या नंतर ह्याला पाण्याचा टायमिंग जास्त वाढवत राहावा.
आणि बरेच शेतकरी काय करतात, स्प्रिंकलरनं 8-8 तास पाणी सोडते. त्याच्यामुळे ही एक महिन्याच्या आत ज्यावेळेस कंडिशनमध्ये असतो त्यावेळेस ती पूर्ण पिवळा पडतो प्लॉट.
म्हणजे ह्याला जास्त पाणी चालत नाही.
चालत नाही सुरुवातीला. आणि ह्याला एक महिन्याच्या आतमध्ये जर चांगलं नियोजन केलं तर ही सक्सेस होतो, नाहीतर मग ह्याच्यावर बुरशीचा अटॅक होऊन पावटा म्हणजे वाया जातो.
खराब होतो किंवा वाया जातो.
तर मला शेतकऱ्यांना एवढं सांगायचं आहे की ह्याचं नियोजन म्हणजे एकरी 25 ते 30 किलो बियाणे पेरावं. त्याच्यानंतर पेरल्यानंतर एक 10 ते 12 दिवसामध्ये पहिली ह्याला कोळपणी किंवा डुबणं पहिल्या 10-12 12व्या दिवशी करावं. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक 18व्या 19व्या दिवशी ह्याला एक युरियाचा डोस मारून एक पोतं, एकरी एक पोतं टाकून परत एकदा एक डुबणं घेऊन आणि एक पाणी घेऊन, पाण्याचं हे देऊन, पाण्याचा एक स्प्रे देऊन हे पीक अतिशय चांगल्या पद्धतीने आणता येतं.
स्प्रे
कारण हे मी स्वतः प्लॉट आणलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता.
तर मला साळुंके साहेब एक सांगा की सुरुवातीला राजमा जो पेरला जातो तो असं सीलबंद पाऊचमध्ये आणला जातो का असा खुल्ला घेतला जातो?
नाही, आपण हे शेतकरी घरगुती बियाणे घेतलेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट बियाणाचं निवड चांगली करावी. एकरी 25 ते 30 किलो बियाणं पेरावं आणि बियाणं पेरत असताना त्याला बुरशीनाशकाचा औषधाचा वापरावं, म्हणजे बियाला, जेणेकरून ही ह्याला बुरशी लवकर येत नाही.
म्हणजे ब्याला ब्याला
तर ह्या पिकाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पिकावर लवकर बुरशी चढते, त्याच्यामुळं ही पीक पुन्हा वाया जात आहे. त्याच्यामुळं बुरशीपासून ह्याला सांभाळणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पावट्याला मानली जाते. आणि मी स्वतः ह्या प्लॉटला फक्त बुरशीपासून कसं वाचवता येईल हीच फक्त जास्त काळजी घेतल्यामुळं ही प्लॉट तुम्हाला जी प्लॉट आहे ती असा हिरवागार दिसत आहे. आणि ह्या प्लॉटला आपण
बरं, ह्याला खत तुम्ही किती वेळेस टाकला साधारण युरिया?
मी ह्या पिकाला सुरुवातीला NPK म्हणून आहे 9-24-24 ही खत वापरलेलं आहे. ही साधारण 1.5 ते 2 एकरचा प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये आपण 2 बॅगा 9-24-24च्या वापरलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर बुरशीनाशक जे आहे ते बियाला लावलेलं होतं. आणि त्याच्यापासून पुन्हा आपण एक 10 ते 12 दिवसानंतर ह्याला एक हात कोळपणी असतं, त्या हात कोळपण्यानं आपण एक पहिली कोळपणी केलेली होती आणि त्याच्यानंतर एक युरिया, एक पोतं युरिया टाकला होता.
कोळपणी केलेली आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्ही ही जी पावटा आता सध्याच्या स्थितीमध्ये आहे तोपर्यंत म्हणजे किती युरिया तुम्ही टाकले, किती गोण्या टाकल्या?
मी ह्याला फक्त एकच पोतं युरिया टाकलेला आहे. आणि युरिया टाकत असताना डुबण्याच्या पहिले किंवा मग पाणी द्यायच्या पहिले जर युरिया टाकला तर ह्याला मानतो चांगला, म्हणजे ह्याला त्याला पोषक राहतो, पौष्टिक राहतो.
तर मला एक सांगा की तुम्ही आता ह्या सध्याच्या स्थितीमध्ये एकदम मस्तपैकी असा पावटा तुम्ही ह्या ठिकाणी त्याचा म्हणजे काय म्हणतात आणलेला आहे, उगवून आणलेला आहे.
आणलेला आहे. हो.
तर ह्याच्या पुढं कसं कसं असणार आहे तुमचं नेमकं फॉर्म्युलेट ह्याची?
आता ह्या प्लॉटला एक साधारण एक महिना ते सव्वा महिना एक शेंगा लागलेल्या आहेत आता ही. तर एक महिना ते सव्वा महिना ह्याला अजून पिरियड लागणार आहे हार्वेस्टिंगसाठी, म्हणजे काढणीपर्यंत, शेंगा वाळेपर्यंत.
म्हणजे शेंगा वाळेपर्यंत.
तर ह्याला आपण पुन्हा बाया म्हणजे मजुरी लावून ह्याला काढून घेणार.
हां, मजूर लावून काढून घेणार. हां, ह्याला कसं उपटून काढताय का कापून?
आणि ह्याला नाही नाही, कापून सहज, म्हणजे वाळल्यानंतर ही सहज कापून निघतंय सोयाबीन सारखं.
हां, कापून निघतं सोयाबीनसारखं.
तर ह्याला वाळवल्यानंतर, पूर्ण वाळल्यानंतर ह्याचे आपण मशीन हार्वेस्टिंग करून ह्याला आपण मार्केटला इथं जवळच आता ह्या राजमा ह्या पिकाला मार्केट उपलब्ध झालेलं आहे.
कुठल्या ठिकाणचं मार्केट चांगलं आहे साधारण?
सारोळा आहे, त्याच्यानंतर कळंबला आहे, त्याच्यानंतर मशाला आहे आमच्या जवळ, त्याच्यानंतर तडुळ्याला आहे, त्याच्यानंतर ढोकीला पण आहे. बऱ्याच ठिकाणी याचं मार्केट अवेलेबल झाल्यामुळं आता ही आम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना ही प्रमुख पीक ही चांगलं परवडतंय. एकरी साधारण ह्याचं एक 10 क्विंटल ते 12 क्विंटल जर चांगला आणला तर 12 क्विंटल ह्याचं उत्पन्न मिळतंय.
तर इतर इतर पिकापेक्षा जास्त फायद्याचं राजमा वाटतो का?
हो हो हो. आता आम्हाला जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, जे साधारण एक 5 एकरच्या आतमधले जे शेतकरी आहेत त्यांना हे पीक अतिशय चांगलं आहे आणि ह्याला भाव साधारण 9,500 ते 10,000च्या आसपास मिळतो क्विंटल.
क्विंटल. हां,
त्याच्यामुळं हा राजमा हे पीक शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगलं आहे. फक्त त्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं आणि जर चांगला आणला तर 100% ही पीक चांगलं परवडतंय असं माझं मत आहे.
काही शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की जास्त ऊसाकडे ओढ आहे, तर ऊस बरा आहे का राजमा बरा आहे?
नाही, ते कसं आहे, आपल्या आपल्या मॅनेजमेंटच्या ह्याच्यावर ते डिपेंड आहे, आपल्या आपल्या विचारसरणीवर शेतकऱ्यांच्या डिपेंड आहे.
बर,
कुठलंही, मी तर म्हणतो कुठलंही पीक असू द्या, कुठलंही पीक परवडतंय. फक्त त्याचं पेरणीपासून ते काढणीपर्यंत जर नियोजन चांगलं केलं तर ते पीक 100% कमी जरी भाव असला तरी ते चांगलं जर आणलं आपण तर ती फायद्यात राहते 100%.
नियोजनपूर्वक करणं गरजेचं आहे. फायद्यात राहते. तर तुम्ही जे आपले व्हिडिओ बघणारे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय तुम्ही सल्ला द्याल?
मी सल्ला तर काय म्हणजे मी सल्ला दे नाही एवढं, म्हणजे मी काय कुठला लय हे नाही, पण मी एक सांगतो की राजमा ज्यांना, जे नवीन शेतकरी आहेत किंवा जे नवयुवक आहेत त्यांना जर कोणाला राजमा पिकाबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर 100% त्यांनी मला कॉन्टॅक्ट करावा.
तरी तुमच्या तुमच्या स्वतःच्या अनुभवानुसार.
जे माझ्या नॉलेजमध्ये आहे ते मी त्यांना 100% देण्याचा प्रयत्न करेल. पेरणीपासून ते काढणीपर्यंत त्याचं नियोजन कसं काय, मी काय केलेलं आहे किंवा मला काय या प्लॉटमध्ये अडचणी आल्या, मी कसं नियोजन त्याचं केलेलं आहे, मी ही 100% त्यांना सांगेल.
तर तुम्ही जे आपले व्हिडिओ बघणार आहेत त्यांना काय तुम्ही सल्ला देणार आहेत?
मी जे व्हिडिओ पाहतात त्यांना एकच सल्ला देतो की राजमा हे पीक खरंच चांगल्या पद्धतीनं जर आणलं तर अतिशय फायदेशीर पीक आहे. जर ह्याचं नियोजन पूर्ण जर पद्धतीनं जर व्यवस्थापन केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्याचा दर असल्यामुळं सुरुवातीच्या पिरियडमध्ये जर पावटा चांगला आणला आणि जर विकला गेला तर अतिशय चांगला परवडतो आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ही राजमा हे पीक घ्यावं असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि याच्यामधून चांगला इतर पिकापेक्षा चांगला मोबदला मिळतो असं मला वाटतंय.
त्यांनी नक्की राजमा पेरा आणि भरघोस उत्पन्न घ्या आणि तुमचं जे आहे आयुष्यामध्ये पैशाचा सुळसुळाट त्या पद्धतीनं राजमा पेरल्यामुळे येणार आहे. तर हे आहेत गणेश साळुंके, उच्च शिक्षित विशेष शेतकरी आहेत. तर त्यांनी अतिशय मेहनती आहेत ती आणि मेहनती होतकरू आहेत आणि त्यांनी हा प्लॉट जो आहे तो प्लॉट ह्या ठिकाणी एकदम असा हिरवागार जे की तुम्हाला समोर आता ह्या ठिकाणी दिसत आहे. तर साळुंके साहेबांनी आपल्याला वेळेत वेळ काढून अतिशय ह्या राजम्याविषयी माहिती दिल्याबद्दल आपण त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करू. धन्यवाद.
धन्यवाद.